मंडळी, तुम्ही नियमित FDमध्ये गुंतवणूक करत असाल पण तरीसुद्धा तुमच्या मनात एक भीती कायम असेल की मी ज्या बँकेत पैसे गुंतवले आहेत ती बँक बुडाली तर काय होईल, माझ्या गुंतवणुकीच्या पैशाचं काय होईल, मला पैसे परत मिळतील का, असे अनेक प्रश्न ठेवीदारांना पडतात, पण याची उत्तरं त्यांना कुठेही मिळत नाहीत. आज आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत, ज्यामुळे ठेवीदारांना नक्कीच फायदा होईल आणि त्यांना हे कळेल की त्यांनी ज्या बँकेत पैसे गुंतवले आहेत ती बँक बुडाली तर पुढं काय होईल. आज आपण रिझर्व्ह बँकेने केलेल्या याच तरतुदीविषयी माहिती घेणार आहोत, जी ठेवीदारांना खात्री देते की ठेवीदारांनी गुंतवलेली रक्कम सुरक्षित तर राहीलच, पण समजा अगदी दुर्दैवी परिस्थितीत बँक बुडालीच तरी एका ठराविक मर्यादेपर्यंत रक्कम ठेवीदारांना परत मिळू शकेल. मंडळी, रिझर्व्ह बँकेने यासाठी एक संस्था स्थापन केली आहे. या संस्थेचं नाव आहे Deposit Insurance and Credit Guarantee Corporation म्हणजे DICGC. हा भारतीय रिझर्व्ह बँकेचा एक विशेष भाग आहे जो भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. 15 जुलै 1978 रोजी ठेव विमा आणि क्रेडिट हमी कॉर्पोरेशन कायदा सादर केला गेला, ज्या अंतर्गत ठेवींचा विमा आणि क्रेडिट सुविधांची हमी देण्याच्या उद्देशाने या DICGC म्हणजे Deposit Insurance and Credit Guarantee कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आली होती. आता हे DICGC काय करतं? DICGC सर्व बँकेतील ठेवींचा म्हणजे बचत खातं, मुदत ठेव, करंट अकाउंट, आवर्ती ठेव इत्यादी वेगवेगळ्या प्रकारच्या खात्यांचा 5 लाख रुपये एवढ्या रकमेचा विमा उतरवतं, जेणेकरून भविष्यात काही गडबड झाली तर निदान 5 लाखांपर्यंत तरी रक्कम ठेवीदारांना परत देता येईल. पण DICGCद्वारे कोणत्या बँकांचा विमा काढला जातो? मंडळी, DICGCद्वारे व्यावसायिक बँका म्हणजे भारतात कार्यरत असलेल्या विदेशी बँकांच्या शाखांसह सर्व प्रकारच्या व्यावसायिक बँका, स्थानीय क्षेत्रीय बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांचा विमा काढला जातो. तसंच सहकारी बँका म्हणजे सर्व राज्य, केंद्रीय आणि प्राथमिक सहकारी बँका, ज्यांना नागरी सहकारी बँका असं सुद्धा म्हणतात, ज्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये कार्यरत आहेत, अशा बँकांचा सुद्धा DICGCद्वारे विमा उतरवला जातो. मात्र DICGCद्वारे प्राथमिक सहकारी संस्थांचा म्हणजे प्रायमरी कोऑपरेटिव्ह सोसायट्यांचा विमा मात्र काढला जात नाही. पण DICGC किती प्रकारच्या खात्यांचा विमा काढते? मगाशी बघितल्याप्रमाणे DICGC बचत खातं, मुदत ठेव, चालू खातं म्हणजे करंट अकाउंट आणि आवर्ती ठेव या 4 प्रकारच्या खात्यांचा किंवा ठेवींचा विमा काढते. पण या विम्याच्या रकमेची एक मर्यादा असते. त्यासाठी काही नियम घालून दिलेले आहेत. नियम पहिला, बँकेतील प्रत्येक ठेवीदाराचा मुद्दल आणि व्याज या दोन्ही रकमेसाठी मिळून एकूण जास्तीत जास्त 5 लाख रुपये एवढ्या रकमेचा विमा काढला जातो. म्हणजे मुद्दलाच्या रकमेसाठी 5 लाख आणि व्याजाच्या रकमेसाठी 5 लाख असं त्याचं गणित नसून मुद्दल आणि व्याज मिळून एकूण रकमेसाठी 5 लाखांचा विमा काढला जातो. हे आपण एका उदाहरणाद्वारे बघूया. समजा एखाद्या बँकेत अबुरावांनी मुदत ठेवीमध्ये 5 लाख रुपये ठेवले आहेत आणि त्यात त्यांना 8% व्याजदराने एका आर्थिक वर्षात व्याजापोटी 40,000 रुपये मिळणार आहेत.
म्हणजे आबुरावांना मुदतीच्या शेवटी 5,40,000 रुपये मिळतील. तसंच छबुरावांनी त्याच बँकेत 4 लाख रुपये 8% व्याजदराने मुदत ठेवींमध्ये ठेवले आहेत, ज्याचं त्यांना एका आर्थिक वर्षात 32,000 रुपये व्याज मिळेल. म्हणजे छबुरावांना मुदतीच्या शेवटी 4,32,000 रुपये मिळतील. इथं एक विशेष गोष्ट म्हणजे आबुराव आणि छबुराव या दोघांच्याही ठेवींवर DICGCद्वारे प्रत्येकी 5 लाख रुपयांचा विमा काढला गेला आहे. आता दुर्दैवाने ती बँक बुडाली तर आबुरावांना जरी ठेवीची मुदत संपल्यावर 5,40,000 रुपये मिळणार होते, तरी त्यांच्या ठेवीवर 5 लाख रुपयांचाच विमा काढला गेला असल्याने त्यांना जास्तीत जास्त 5 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून मिळतील. म्हणजे त्यांचं 40,000 रुपये जे व्याज मिळणार होतं त्या रकमेचं नुकसान होईल. मात्र छबुरावांना ठेवीची मुदत संपल्यावर 4,32,000 रुपये मिळणार होते आणि त्यांच्या ठेवीवर सुद्धा 5 लाख रुपयांचा विमा काढला असल्याने त्यांना संपूर्ण रकमेची म्हणजे 4,32,000 रुपयांची नुकसान भरपाई मिळेल, कारण त्यांची मुद्दल आणि व्याज मिळून एकूण रक्कम 5 लाखांपेक्षा कमी आहे. मंडळी, इथं तुमच्या लक्षात आलं असेल की तुमची मुदत ठेवीची रक्कम कितीही असू देत, तुम्हाला नुकसान भरपाई म्हणून जास्तीत जास्त 5 लाख रुपये दिले जातात. मात्र जर तुमची मुद्दल आणि व्याजाची एकूण रक्कम 5 लाखांपेक्षा कमी असेल तर तेवढीच रक्कम तुम्हाला नुकसान भरपाई म्हणून दिली जाईल. म्हणजे 5 लाखांपेक्षा जी कमी रक्कम असेल तेवढीच रक्कम तुम्हाला दिली जाईल. दुसरा नियम आहे, एका ठेवीदाराने किंवा खातेदाराने त्यांच्या नावाने एकाच बँकेत वेगवेगळ्या ठेवींमध्ये कितीही रक्कम गुंतवली असली तरी त्यावर एकूण मिळून 5 लाखांचा विमा काढला जातो. उदाहरणार्थ, जर एखाद्या खातेदाराने एका बँकेत 2 मुदत ठेवी, 2 आवर्ती ठेवी, एक बचत खातं अशी 5 खाती उघडली असतील, त्यात एकूण रक्कम 6 लाख रुपये ठेवलेली असेल तरी त्या प्रत्येक खात्यासाठी वेगळा 5 लाख रुपयांचा विमा DICGCद्वारे काढला जाणार नाही, तर त्या सगळ्या खात्यांसाठी एकूण मिळून 5 लाख रुपयांचा विमा काढला जाईल. तसंच तुमची एका बँकेत पण वेगवेगळ्या शाखांमध्ये जरी अनेक खाती असतील तरी त्यांचा एकूण 5 लाख रुपयांचा विमा काढला जाईल, कारण संबंधित बँक ही एकच संस्था धरली जाते. पण तुमच्या बँकेत DICGCद्वारे विमा काढला जातो की नाही हे तुम्हाला कसं कळेल? तर याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांना याबाबतीत विचारणा करू शकता. त्याशिवाय तुम्ही आत्ता स्क्रीनवर जी लिंक दिली आहे तिचा वापर करून सुद्धा ही माहिती मिळवू शकता. ही लिंक कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ही त्या सर्व बँकांची यादी आहे ज्या DICGCमध्ये रजिस्टर झालेल्या आहेत आणि त्या बँकांमध्ये जर तुम्ही खातं उघडलं तर त्यावर तुम्हाला 5 लाखांचा विमा संरक्षण मिळतं. तरीसुद्धा कुठल्याही बँकेत पैसे गुंतवण्याआधी एकदा त्या बँकेत ठेवींवर विमा संरक्षण मिळतं का नाही याची चौकशी नक्की करा.
पण तुम्हाला तुमच्या प्रत्येक खात्यावर किंवा ठेवींवर 5 लाखांचं विमा संरक्षण मिळू शकेल का? मंडळी, एकाच व्यक्तीच्या नावे एका बँकेत जास्तीत जास्त 5 लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळू शकतं. मात्र जर तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे खाती किंवा ठेवी असतील तर त्या प्रत्येक व्यक्तीच्या नावे 5 लाखांचं विमा संरक्षण दिलं जातं. मात्र प्रत्येक व्यक्तीला जास्तीत जास्त 5 लाख रुपये एवढंच विमा संरक्षण मिळतं. हे आपण काही उदाहरणांद्वारे बघूया. समजा तुमचं एका बँकेत स्वतःचं एक बचत खातं आणि एक मुदत ठेव खातं असेल तर त्यावर तुम्हाला जास्तीत जास्त 5 लाखांचं विमा संरक्षण मिळेल. तुमच्या जोडीदाराचं म्हणजे पती किंवा पत्नीचं एक बचत खातं आणि एक मुदत ठेव खातं असेल तरीसुद्धा त्यावर 5 लाखांचं संरक्षण त्यांच्या नावे मिळेल. तसंच तुम्ही एखाद्या अल्पवयीन व्यक्तीचं कायदेशीर पालक म्हणून खातं चालवत असाल तर त्यावर सुद्धा तुम्हाला वेगळं 5 लाखांचं विमा संरक्षण मिळेल. तसंच तुम्ही एखाद्या कंपनीच्या नावे तुमचं खातं उघडलं असेल तर त्या खात्यावर सुद्धा तुम्हाला वेगळं 5 लाखांचं विमा संरक्षण दिलं जाईल. आणि तुमचं संयुक्त खातं असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या खात्यावर वेगळं 5 लाखांचं विमा संरक्षण मिळेल. पण संयुक्त खात्यासाठी DICGCद्वारे विमा संरक्षणाची मर्यादा किती आहे? मंडळी, संयुक्त खात्यासाठी थोडे वेगळे नियम आहेत, म्हणजे नियम तेच आहेत पण थोड्या वेगळ्या पद्धतीने ते लागू होतात. आपण असं समजूया की टॉम, डिक आणि हॅरी असे 3 ठेवीदार आहेत. त्यांची एका बँकेत पण वेगवेगळ्या शाखांमध्ये संयुक्त खाती आहेत. आता या संयुक्त खात्यांच्या बाबतीत खालीलप्रमाणे नियम लागू होतात. समजा टॉम, डिक, हॅरी या 3 खातेदारांची सगळी संयुक्त खाती एकाच क्रमाने असतील, म्हणजे प्रत्येक संयुक्त खात्यामध्ये टॉम पहिला खातेदार, डिक दुसरा खातेदार आणि हॅरी तिसरा खातेदार असेल तर त्या सगळ्या संयुक्त खात्यांसाठी एकूण जास्तीत जास्त 5 लाखांचं विमा संरक्षण मिळेल. म्हणजे अशी 3 संयुक्त खाती असतील ज्यात एकूण रक्कम 10 लाख गुंतवलेली असेल तरी त्यावर विमा संरक्षण मात्र 5 लाखांचंच मिळेल. त्यानंतर समजा टॉम, डिक, हॅरी या 3 खातेदारांची सगळी संयुक्त खाती वेगवेगळ्या क्रमाने असतील, म्हणजे एका संयुक्त खात्यामध्ये टॉम पहिला खातेदार असेल, डिक दुसरा खातेदार असेल आणि हॅरी तिसरा खातेदार असेल. दुसऱ्या संयुक्त खात्यामध्ये डिक पहिला खातेदार असेल, टॉम दुसरा खातेदार असेल आणि हॅरी तिसरा खातेदार असेल, तर तिसऱ्या संयुक्त खात्यामध्ये हॅरी पहिला खातेदार, टॉम दुसरा खातेदार आणि डिक तिसरा खातेदार असेल, तर या तीनही संयुक्त खात्यावर प्रत्येकी 5 लाखांचं वेगळं विमा संरक्षण मिळेल. तसंच या तिघांपैकी दोघांची अशी अनेक संयुक्त खाती असतील तर त्या बाबतीत एका संयुक्त खात्यामध्ये समजा टॉम पहिला खातेदार आणि डिक दुसरा खातेदार असेल, दुसऱ्या संयुक्त खात्यामध्ये डिक पहिला खातेदार आणि टॉम दुसरा खातेदार असेल, तिसऱ्या संयुक्त खात्यामध्ये हॅरी पहिला खातेदार आणि टॉम दुसरा खातेदार असेल, तर या तीनही संयुक्त खात्यांवर प्रत्येकी 5 लाखांचं वेगवेगळं विमा संरक्षण मिळेल.
पण वेगवेगळ्या बँकांमधील ठेवींचा स्वतंत्रपणे विमा काढला जातो का? तर मंडळी, आपण मगाशी बघितल्याप्रमाणे जसं तुमची एका बँकेत वेगवेगळ्या शाखांमध्ये अनेक खाती असतील तरी त्यावर जास्तीत जास्त 5 लाखांचं विमा संरक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँकांमध्ये ठेवी असल्यास प्रत्येक बँकेतील ठेवींवर 5 लाखांचं विमा संरक्षण स्वतंत्रपणे लागू केलं जातं. इथं अजून एक प्रश्न उपस्थित होतो की ठेवीदाराने देय असलेल्या रकमेवर बँक कपात करू शकते का? मंडळी, ठेवीदाराने देय असलेली रक्कम म्हणजे एखाद्या ठेवीदाराने बँकेचं कर्ज काढलं असेल आणि ती बँक दुर्दैवाने बुडाली तर बँक ठेवीदारांना त्यांचे पैसे परत देण्याआधी बँकेने दिलेलं कर्ज वसूल करते. त्यामुळे साहजिकच बँकेच्या एखाद्या ठेवीदारानेच बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि ते फेडलं गेलं नसेल तर बँकेला हा अधिकार आहे की आधी त्या कर्जाची वसुली करायची आणि मग विम्याची रक्कम संबंधित ठेवीदाराला परत द्यायची. आता DICGC ही विम्याची रक्कम खातेदाराला कधी देते? मंडळी, दुर्दैवाने बँक बुडाल्यास DICGC संबंधित बँकेकडे ज्या खातेदारांनी पैशासाठी दावा केला असेल अशा खातेदारांची यादी मागते. ती यादी मिळाल्याच्या तारखेपासून 2 महिन्याच्या आत प्रत्येक ठेवीदाराच्या दाव्याची रक्कम जास्तीत जास्त 5 लाख रुपयांपर्यंत देण्यास DICGC जबाबदार आहे. मात्र या पैशाचं वितरण संबंधित बँकेलाच करावं लागतं आणि ते पैसे खातेदारांना दिल्याचा हिशोबसुद्धा DICGCला द्यावा लागतो. मात्र काही कारणांनी बँक पुन्हा सुरू झाली किंवा दुसऱ्या बँकेत त्या बुडीत निघालेल्या बँकेचं विलिनीकरण झाल्यास DICGC संबंधित बँकेला पैसे देते आणि मग ठेवीची योग्य ती रक्कम ठेवीदारांच्या यादीनुसार संबंधित बँकेकडून 2 महिन्याच्या आत वितरित करते. मंडळी, इथे खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जर दुर्दैवाने तुम्ही गुंतवणूक केलेली बँक बुडाली तर काय करावं लागेल? त्या बाबतीत तुम्हाला खालील काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. नंबर 1, तुम्हाला संबंधित बँकेशी म्हणजे कर्मचाऱ्यांशी संपर्कात राहावं लागेल, कारण बँक दिवाळखोरीत निघाल्यानंतर त्या बँकेवर रिझर्व्ह बँकेची कारवाई सुरू होते आणि ही कारवाई काही दिवस चालते. नंबर 2, ही कारवाई पूर्ण झाल्यावर रिझर्व्ह बँक खातेदारांकडून अर्ज मागवते ज्यांचे पैसे बँकेत ठेवलेले आहेत. याबाबतीत खातेदारांनी बँकेकडे नियमितपणे चौकशी करत राहावी लागेल. नंबर 3, खातेदारांनी बँकेकडून दिला गेलेला अर्ज व्यवस्थित भरून आवश्यक ती कागदपत्र जोडून बँकेकडे जमा केली पाहिजेत. त्यानंतर बँक एक यादी जाहीर करते ज्यात नुकसान भरपाई मिळण्यासाठी पात्र असलेल्या सर्व खातेदारांची नावं असतात. तर अशा प्रकारे जर तुमचं नाव त्या यादीत असेल तर तुम्हाला नक्की नुकसान भरपाई दिली जाईल. त्यासाठी कदाचित बँकेकडून तुमच्याशी संपर्क साधला जाईल आणि तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे जर दुर्दैवाने तुम्ही गुंतवणूक केलेली बँक बुडाली तर काय होईल याची माहिती आपण आज घेतली. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.